नमस्कार, मी अजय जेया. परत टोईंग व्हॅन ठाण्यामध्ये बेकायदेशीर पद्धतीने सुरू करणार आहे असं DCP साहेबांनी म्हटलेलं आहे, ट्रॅफिकचे DCP साहेबांनी. <clears throat> हे टोईंग व्हॅन कसे इल्लीगल आहे आणि का ठाण्यातल्या लोकांना टोईंग व्हॅन नको आहे या संदर्भात मी स्पष्ट माहिती आज देणार आहे. त्याचबरोबर उद्या आपण या विषयावरती तीव्र आंदोलन करणार आहे. उद्या दिनांक 7 <clears throat> जून सॅटर्डेला DCP कार्यालय तीनहात नाकासमोर सर्वांनी जेवढे ठाणेकर आहेत ज्यांना टोईंग व्हॅन विरुद्ध आपली भूमिका स्पष्ट करायचं आहे त्यांनी तिथे उपस्थित राहिले पाहिजेत. आपापल्या गाडी जे आहे 4 व्हीलर 2 व्हीलर तुम्ही ते गाडी तिथे घेऊन या आणि त्यानंतर आपण तिथे त्यांना जाब विचारू की त्यांना टोईंग व्हॅन का पाहिजे म्हणून. आता हे टोईंग व्हॅनचं जो आपण आंदोलन स्वरूपात आता जनजागृती केल्यानंतर लोकांनीच आग्रह करून आता ते विषय मांडणार आहेत DCP साहेबांसमोर. आता असं असताना प्रत्येक वेगवेगळे समाजकार्य करणारे समाज सेवक असतील, पक्षातील लोक आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडली आहे की टोईंग व्हॅन का नको आहे म्हणून. पण याच्यामध्ये थोडंफार गोंधळ होतोय की बाबा याच्यामध्ये प्रत्येकाचं भूमिका स्पष्ट आहे की टोईंग व्हॅन ठाण्यामध्ये नको आहे, पण हा का नको आहे, जसं एका अधिकारीला आपण जेव्हा म्हणतोय तर आपण इमोशनल बोलतोय. आपल्या सर्व ठाणेकरांना टोईंग व्हॅन नको आहे. माझं प्रामाणिक मत आहे टोईंग व्हॅन नको. कारण असं आहे, गेल्या 6 महिन्यामध्ये ठाण्यामध्ये टोईंग व्हॅन नव्हती तरीही काही प्रॉब्लेम झालेले नव्हते. असं असताना जाणून बुजून टोईंग व्हॅन परत घेऊन येत आहेत. पण हे टोईंग व्हॅन जेव्हा आपल्यावरती लादत आहेत तर ते टेक्निकली आपल्याला सांगतात की ते कसे लीगल आहेत. तर आज तुम्हाला ते कसे इलिगल आहेत याबद्दल मी स्पष्ट माहिती देणार आहे. याच विषयावरती उद्या आपण त्यांना जाब विचारायचं आहे. पहिलं तर त्यांनी जे टोईंग व्हॅनचे ॲग्रीमेंट्स केलेले आहेत ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. त्याचं कारण मी तुम्हाला असं सांगतो. आता मुंबईचं आहे, <clears throat> हे मुंबईचं चलान आहे. आता हा चलानमध्ये तुम्ही बघू शकता नो पार्किंगचे जे चार्जेस आहे ते 500 रुपीज आहे. ते एकदम बघा याच्यामध्ये दिसेल तुम्हाला, ठीक आहे. आणि त्यानंतर 200 रुपये हा टोईंग चार्जेस आहे. हा मुंबईचा आहे, आजचा आहे, ठीक आहे. आता मुंबईमध्ये एकच पावती आहे. त्याचं कारण असं आहे की टोईंग व्हॅन जेव्हा टो करून बाईक घेऊन जाते तर तुम्हाला फाईन मारलं जातं, तर 736 रुपये फाईन घेतले जातात, टोईंग चार्जेस प्लस तुमचे फाईन, आणि ते पोलीस ऑफिसर घेतात. त्याचबरोबर ई चलान मार्फत असतात, कायदेशीर प्रक्रियेने झालेले आहेत, म्हणजे तुम्ही ते पैसे भरू शकतात ऑनलाईन पद्धतीने.
पण ठाण्यामध्ये काय केलं त्यांनी? ठाण्यामध्ये त्यांनी असे ॲग्रीमेंट केले की थर्ड पार्टी जे आहे टोईंग व्हॅन वेंडर्स, त्यांना आपण 200 रुपये द्यायचे. गव्हर्नमेंटला तर आपण नो पार्किंगचा फाईन भरायचंच, त्याचबरोबर 200 रुपये वेगळे त्यांना द्यायचे कॅश स्वरूपात किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये द्यायचं. जेव्हा त्यांना आपण पैसे द्यायला जातो तर ते हे जे फाईन आहेत ते सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये घेतलेले आहेत. याचे आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत आणि याचा आपण पाठपुरावा सुद्धा केलेले आहेत. त्यामुळे ते टोईंग व्हॅन तात्पुरता 6 महिने बंद केलं होतं. म्हणजे मुंबईमध्ये एक ॲग्रीमेंट त्याच ट्रॅफिक डिपार्टमेंटचं आणि ठाण्यामध्ये वेगळ्या पद्धतीने, म्हणजे हा 100% चिटिंगचं काम आहे, हा डिपार्टमेंटनी केलेले चिटिंगचं काम आहे डिपार्टमेंटचं. मी आत्ता अजून तुम्हाला एक क्लिअर उदाहरण देतो. म्हणजे हे ॲग्रीमेंट आत्ता करण्यात आलेलं आहे 2025मध्ये. आता कुठलाही एक GR आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे कुठलाही सरकारी 10 लाखाचं वरती कामं असतील तर ई टेंडरिंग प्रोसेसमध्ये करायला पाहिजे. यांनी हे ई टेंडरिंग प्रोसेसमध्ये कामं म्हणजे टेंडर काढलं नाही. आता ई टेंडरिंग तर काढलं नाही, पण किती खोटे आहेत बघा. 2000 हा आत्ताच आहे 2025चं, पण पेपर नोटीस त्यांनी खोटारड्यांनी 2022चं लावलं आहे पेपर नोटीस. म्हणजे पेपर नोटीस काढलं पण नाही या नवीन टेंडर, त्याच लोकांना परत ॲग्रीमेंट केलं आहे. एवढं बेकायदेशीरपणाने त्यांनी ॲग्रीमेंट केलेले आहे. आता हे तर ॲग्रीमेंटच पूर्ण इलिगल आहे, तर कायद्याने तुम्ही आम्हाला चॅलेंजच करू शकत नाही. तुम्ही जेव्हा पोलीस डिपार्टमेंट किंवा DCP किंवा कोण आम्हाला म्हणत असेल की आम्ही आता कायद्याचा अंतर्गत करतोय, तर तुम्ही हे खोटं बोलतायत, याच्यावरती जबाब द्या. तुम्ही पूर्ण इलिगल करतायत. त्याचबरोबर हा बघा, हे फोटो आहे टोईंग व्हॅनचे, हे पोरं असे उभे राहतात, बरोबर. आता मोटर व्हेकल ॲक्ट काय म्हणतं? Riding or running board no person, म्हणजे कुठलाही माणूस, हा 123चं मोटर व्हेकल ॲक्ट आहे ते, ठीक आहे. हा मोटर व्हेकल ॲक्टमध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहे की कोणीही असं उभा राहू शकत नाही, ठीक आहे. आता <clears throat> या ॲग्रीमेंटमध्ये, आत्ताचा ॲग्रीमेंट हा, ते शिरसाट साहेब त्या दिवशी पूर्ण इन्स्पेक्शन करत होते गाडी बरोबर आहे की नाही, तर त्यांच्या या ॲग्रीमेंटमध्ये याच्यात काय लिहिलं आहे? Sitting capacity 3, standing capacity 0. एकही माणूस तिथे उभा राहू शकत नाही. म्हणजे मोटर व्हेकल जे ॲक्ट आहे त्याचं ते सुद्धा उल्लंघन करणार आहे. आता तीनच लोक, म्हणजे ड्रायव्हर पकडून फक्त 3 लोक त्याच्यामध्ये असू शकतात. हे त्यांचं जे आहे रजिस्ट्रेशन त्या ज्या टोईंग व्हॅन आहे त्याच्यातलं आहे, आपण काय <clears throat> घरातून आणलेलं नाही आहे. म्हणजे पूर्ण ॲग्रीमेंट इलिगल आहे. आता या ॲग्रीमेंट पूर्ण इलिगल आहे, SOP प्रमाणे त्यांना दोन पुस्तक ठेवायचं असतं, ते त्यांनी पहिला पण ठेवलेलं नाही आहे, आत्तासुद्धा नाही आहे. यांनी काय केलं, आपल्या लोकांना पार्किंगची सुविधा करून दिलेली नाही आहे. महानगरपालिकेला विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला सांगा की पार्किंगची स्पेस कुठे आहे, नो पार्किंगची स्पेस कुठे आहे, त्यांच्याकडे नाही आहे. तसंही ट्रॅफिक डिपार्टमेंटकडे पण पार्किंग आणि नो पार्किंगची जागा राखीव झालेली नाही आहे. असं असताना टोईंग व्हॅन त्यांना त्यांच्या पद्धतीने ते कारवाई करणारच आहे. तर टोईंग व्हॅन विरुद्ध आपला तीव्र आंदोलन आहे आणि तो टेक्निकल पॉईंट्सवरती आहे. आत्ता काही समाज सेवक आहेत, त्या लोकांनी आपल्या मागण्या अशा पद्धतीने दिल्या आहे जेणेकरून असं वाटतं की ते टोईंग व्हॅनला समर्थन करतायत आणि बोलतायत टोईंग व्हॅन सुरू करा, पण आम्ही नंतर या सगळ्या गोष्टी बघणार आहेत. टोईंग व्हॅनचं ॲग्रीमेंट इलिगल आहे, टोईंग व्हॅन सुरू करू शकत नाही. तुम्ही बेकायदेशीर चालू करत असेल टोईंग व्हॅन तर लोक रस्त्यावर उतरणार. याच भूमिकेसाठी एवढाच विषय आपण त्या डिपार्टमेंटला टेक्निकल विषय मांडायचा आहे. आपल्या इमोशन्स आहेत, आपल्याला माहिती आहे का आपल्याला टोईंग व्हॅन नको आहे. प्रत्येकाला आपल्या आपल्या एक भावना आहे, टोईंग व्हॅन कशा करता ठाण्याला नको. पण ते भावना आपण त्यांना सांगितलं तर ते टेक्निकली आपल्याला फसवतात की नाही नाही ते असं आहे, ते मोटर व्हेकल. तर आपण फक्त त्यांच्याकडे ह्या 2-3 विषयावरतीच बोलायचं, याच्यावरतीच लक्ष केंद्रित करायचं. त्यांनी फक्त या गोष्टीचा जबाब द्यावं. सर्वात इम्पॉर्टंट, मुंबईमध्ये जर एक पावती आहे तर इथे तुम्हाला 2 पावती का? कारण दुसऱ्या माणसांना त्यांच्याकडून पैसे तुम्ही तुमच्या ताब्यात घेऊ शकतात म्हणून तुम्ही करतायत. हे खोटं काम करणाऱ्या तुमचा हा टेंडर रद्द झालं पाहिजे. रद्द तर आहेच, बेकायदेशीर आहे, चुकीच्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. उद्या सर्वांना मी आमंत्रण करतोय. हा आंदोलन मी एकटा उभा करत नाही, सर्वांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांचा आपल्या आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्या त्या पद्धतीने आहे. पण उद्या जेव्हा आपण हे आंदोलन करू तेव्हा या मुद्द्यावरती आपण क्लिअर कट असलं पाहिजे. कोणीही इतर सामाजिक लोक जर हे भासवायचा प्रयत्न करत असतील की आमच्या या मागण्या आहेत, तर त्यामुळे हा आंदोलन कुठेतरी गडबड होईल. आपण टेक्निकल पॉईंट्सवरती बोलू, टेक्निकल पॉईंट्सवरती ते कुठेही बसत नाही आणि ते जर कायद्यामध्ये बसत नाही तर ते टोईंग व्हॅन चालू करणार नाही. आणि टोईंग व्हॅनचा माझा वैयक्तिक आणि ठाण्यातल्या सर्वांचा विरोध आहे, टोईंग व्हॅन आम्ही चालू करू देणार नाही. धन्यवाद.